जिल्हा परिषद शाळा नंबर 1 नेरलेच्या विद्यार्थ्यांची जागतिक महिला दिनानिमित्त इयत्ता चौथी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी शिवशंभो वृद्धाश्रमास भेट दिली. सामाजिक अभ्यासाचा एक भाग म्हणून आज शिवशंभो वृद्धाश्रममध्ये त्यांनी आजच्या दिनाचे औचित्य साधून वृद्धांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान केला. काही नाती रक्तातील असतात तर काही नाती रक्ताबाहेरील असतात, पण ही नाती सांभाळणे ही एक आपली सामाजिक जबाबदारी आहे. संपत्तीसाठी रक्ताच्या नात्याला विसरणारी, घरच्यांनाही सेवा न देणारी पिढी सध्या निर्माण होत आहे. यासाठी मुलांच्यामध्ये संवेदना निर्माण करण्याच्या हेतूने हा उपक्रम शाळेने राबविला होता. यावेळी सातवीच्या वर्गाने या आजी आजोबांना जेवण वाढले, त्यांना औषधे दिली. जे आजी आजोबा बेडवर पडून आहेत त्यांना नारळ पाणी पाजले. तसेच मुलांनी मुलींनी त्यांच्या कामात सहकार्य केले. भांडी धुणे, फरशी पुसणे, स्वच्छता राखणे अशा कामामध्ये मुलांनी मदत केली. यामुळे मुलांच्यामध्ये खूप स्नेहभाव निर्माण झाला होता. दुसऱ्यांना मदत करणे किती समाधान देऊ शकते याचा अनुभव मुलांनी स्वतः घेतला. संस्थेचे सचिव हनुमंत पाटील यांनी संस्थेविषयी विद्यार्थ्यांना सर्व माहिती दिली. माहिती घेत असताना विद्यार्थीही भावनिक होऊन त्यांचे अश्रू अनावर झाले होते. घरातून आज सर्व विद्यार्थ्यांनी जेवणाच्या डब्यातून वृद्धांसाठी शेवया, उपमा, रवा, पोहे इत्यादी पदार्थ बनवून आणले होते. ते सर्व वृद्धांना देण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद शाळा नंबर 1चे मुख्याध्यापक लक्ष्मण बनसोडे, शिक्षिका आयेशा नदाफ, योगिता साठे, उपेंद्र जाधव, विनोद सावंत उपस्थित होते. या कार्यक्रमावेळी महिला दिनानिमित्त आयेशा नदाफ, योगिता साठे यांचा सत्कार वृद्धाश्रमाच्या खजिनदार उपसरपंच मनीषा माने, कर्मचारी शबाना पिरजादे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच संस्थेतील महिला कर्मचारी अर्चना महिंद, शबाना पिरजादे, नसीम पिरजादे यांचा सत्कार आयेशा नदाफ, योगिता साठे, संस्थेच्या खजिनदार उपसरपंच मनीषा माने यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच जिल्हा परिषद शाळा नंबर 1 नेरलेचे मुख्याध्यापक लक्ष्मण बनसोडे यांचा सत्कार संस्थेचे सचिव हनुमंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. सातवीच्या विद्यार्थ्यांनी वृद्धाश्रमातील सेवाभावीचे काम केल्याबद्दल संस्थेच्या अध्यक्षा कमल मोहिते, सर्व संचालक मंडळ, कर्मचारी वर्गाकडून तसेच वृद्धांकडून सर्व विद्यार्थ्यांचे आणि स्टाफचे आभार मानण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांना शिवशंभो वृद्धाश्रमाच्या वतीने अल्पोहार देण्यात आला. शिवशंभो वृद्धाश्रम सेवा मंडळ ट्रस्टचे सचिव हनुमंत पाटील यांनी स्वागत केले. तसेच खजिनदार उपसरपंच मनीषा माने यांनी आभार मानले. वृद्धाश्रमाच्या भेटीचे नियोजन आयेशा नदाफ यांनी केले होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या शिक्षिका जयश्री पाटील, पाकिजा मुल्ला, सुप्रिया घोरपडे यांचे सहकार्य लाभले. यावेळी संस्थेचे सचिव हनुमंत पाटील, संस्थेच्या खजिनदार उपसरपंच मनीषा माने, संस्थेचे व्यवस्थापक निवास कांबळे तसेच शाळेचे मुख्याध्यापक लक्ष्मण बनसोडे, शाळेचे सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.
100 पुढं मी माझ्या आजीला बघितलेलं सुद्धा नाहीये. माझ्या आजोबांची मला खूप आठवण येते. त्या आजीला बघितलं मला खूप वाईट वाटलं. त्यांचं ते लोक काय उठलंय ते. माझे आजोबा आहेत ना, मी तेव्हा शाळेत आलो, माझं जेव्हा डोकं दुखतं तेव्हा ते कायम दाबायचे. जेव्हा मी शाळेत जायचे तर रविवारी शनिवारी म्हणा, तर माझ्या बहिणीला मला खायला खाऊला पैसे द्यायचे. मला आता त्यांची खूप आठवण येते.